एक उमेदवार Congress तर्फे उमेदवारी अर्ज भरण्यासाठी जातो, नंतर ती उमेदवारी मागे घेतो आणि जिल्हाधिकारी कार्यालयातून थेट भाजपच्या कार्यालयात जातो. ही नाट्यमय घडामोड घडली आहे मध्य प्रदेशातल्या इंदोरमध्ये. Congress ला मोठा धक्का या ठिकाणी बसलाय. AkshayKantiBam यांनी आपला अर्ज मागे घेतलाय. एवढंच नाही तर अत्यंत नाट्यमय पद्धतीनं Congress सोडून भाजपमध्ये त्यांनी प्रवेश केलाय. मध्य प्रदेशातले मंत्री आणि भाजपा नेते KailashVijayvargiya यांनी एक्सवर पोस्ट करत ही माहिती दिली आहे. त्याचे फोटो व्हायरल झालेत. इंदौरमधले Congress चे लोकसभा उमेदवार AkshayKantiBam यांचं भाजपमध्ये स्वागत आहे अशी पोस्ट विजयवर्गीय यांनी केली आहे आणि Congress ला दिलेल्या धक्क्याची आणखी एक बातमी समोर आली आहे. काहीच दिवसांपूर्वी असंच एक प्रकरण गुजरातमधल्या सुरतमध्येही झालं होतं. इथे भाजप उमेदवार बिनविरोध निवडून आला. ऐन लोकसभा निवडणुकीच्या वातावरणात Congress ला धक्क्यावर धक्के बसतायत. बिनविरोध निवडून येणाऱ्या उमेदवारांचं काय आहे नेमकं गणित, कोणत्या ठिकाणी हे प्रकार घडलेत, याआधी किती वेळा उमेदवार बिनविरोध निवडून आले आहेत, सविस्तर पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रदीप आणि आपण पाहताय BAKHARLive. Lok Sabha निवडणूक 2024 चे मतदानाचे 2 टप्पे झालेले आहेत, 5 टप्पे राहिलेत. प्रत्येक टप्प्याच्या आधी अशा काही घडामोडी घडतायत ज्याची दखल आपल्याला घ्यावीच लागतीये. यापूर्वी मतदानाशिवाय लोकसभेची एक जागा जिंकली होती आणि Congress नं 2 जागा गमावल्या होत्या. कोणत्या? तर लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यापूर्वी मध्य प्रदेशातल्या इंदौर आणि खजुराहो या जागा Congress नं गमावल्या. याआधी सुरतमध्येही असाच प्रकार घडला होता. त्यानंतर भाजपचा उमेदवार विजयी घोषित करण्यात आला होता. अशी प्रकरणं खरं तर क्वचितच पाहायला मिळतात जिथे मतदानापूर्वीच उमेदवार विजयी होतो. पण लोकसभा 2024च्या निवडणुकीत फक्त 2 टप्पे झालेले आहेत. त्या 3 जागांवर भाजपचा विजयाचा मार्ग मोकळा झालेला आहे. मध्य प्रदेशातल्या इंदौर लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी Congress चे उमेदवार AkshayKantiBam यांनी आपलं नाव हे मागे घेतलेलं आहे. यानंतर AkshayKantiBam यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. तिकडे मोतीसिंग पटेल यांचा उमेदवारी अर्ज फेटाळण्यात आला. त्यामुळे Congress ला दुसरा धक्का बसलाय. वास्तविक मोतीसिंग पटेल यांनी अपक्ष म्हणून अर्ज दाखल केला होता. बम यांचं नाव मागे घेतल्याच्या नंतर Congress मोतीसिंह पटेल यांना पाठिंबा देण्याच्या विचारात होती. त्यावेळी त्यांच्या उमेदवाराचीही बातमी आली. अशा प्रकारे या लोकसभा जागेवर भाजपचे उमेदवार शंकर ललवाणी यांच्यासमोर Congress चा एकही उमेदवार रिंगणात नाहीये. इंदौरमध्ये चौथ्या टप्प्यात 13 मे रोजी मतदान होणार आहे.
रस्ता चुकलो होतो, आता मी मार्ग बदलला. ज्या मार्गावर देशभक्त, दलित आणि सनातनप्रेमी आहेत, आता तो माझा मार्ग आहे, असं म्हणत भरलेला उमेदवारी अर्ज मागे घेतला AkshayKantiBam यांनी. अक्षय बम हे व्यावसायिक असून त्यांचं कुटुंब शहरातलं खासगी महाविद्यालय संचालित करतं. बम यांची ही पहिलीच निवडणूक आहे. 2023 साली झालेल्या विधानसभा निवडणुकीत ते Congress पक्षाकडून निवडणूक लढवण्यासाठी उत्सुक होते, पण त्यांना उमेदवारी मिळाली नव्हती. तर आपण असतो तर असा निर्णय घेता आला नसता, यासाठी हिंमत लागते, अशी प्रतिक्रिया KailashVijayvargiya यांनी दिली आहे. इंदौर लोकसभा मतदारसंघ हा भाजपचा बालेकिल्ला मानला जातो. भाजपाच्या वर्चस्वाला आव्हान देण्यासाठी Congress नं अक्षय बम हा नवोदित चेहरा यंदा रिंगणात उतरवला होता. ते ज्या जैन समाजातून येतात त्या समाजाचं या लोकसभा मतदारसंघात जवळपास 2 लाखांवर मतदान आहे. भाजपाचे सध्याचे खासदार शंकर ललवानी यांच्याशी ही लढत होणार होती. ललवानी यापूर्वी इंदौर महानगरपालिकेचे सभापती तसंच इंदौर विकास प्राधिकरणाचे अध्यक्ष होते. मध्य प्रदेशातल्या खजुराहो लोकसभेची जागा Congress नं इंडिया आघाडीच्या अंतर्गत समाजवादी पार्टीला दिली होती, पण इथंही तेच झालं जे सुरतमध्ये झालं. इथल्या सपा उमेदवार मीरा यादव यांचा अर्ज रद्द करण्यात आला. भाजपचे प्रदेशाध्यक्ष विष्णू दत्त शर्मा इथे निवडणुकीच्या रिंगणात आहेत भाजपतर्फे. सपाची उमेदवारी नाकारल्यानंतर आता इंडिया आघाडीनं ऑल इंडिया फॉरवर्ड ब्लॉकचे उमेदवार माजी IAS RB Prajapati यांना पाठिंबा दिला. सगळ्यात आधी भाजपचे उमेदवार मुकेश दलाल सुरत लोकसभा मतदारसंघातून बिनविरोध विजयी झाले. या जागेवर Congress चे उमेदवार निलेश कुंभानी यांचा अर्ज रद्द झाला. त्यानंतर इतर अपक्ष उमेदवारांनी देखील आपली नावं मागे घेतली. अशा प्रकारे भाजपचे उमेदवार मुकेश दलाल यांच्याशिवाय एकही उमेदवार रिंगणात नसल्याची परिस्थिती उद्भवली आणि दलाल यांना विजयी घोषित करण्यात आला. सुरतमध्ये 7 मे रोजी मतदान होणार होतं, पण त्याआधीच मुकेश दलाल विजयी झालेले आहेत. त्यामुळे या मतदारसंघात निवडणूक होणार नाहीये. सुरत, इंदोर किंवा खजुराहो ही काही तीनच प्रकरणं नाहीयेत. तुम्हाला माहिती आहे का आतापर्यंत बिनविरोध विजयी घोषित होण्याची किती प्रकरणं झाली आहेत? बिनविरोध निवडीची ही परंपरा पहिल्या लोकसभेपासून चालत आली आहे. 1951 पासून आतापर्यंत अशा प्रकारे 34 जण बिनविरोध निवडून आले. त्यात आपल्या राज्यातल्या यशवंतराव चव्हाण यांचा देखील समावेश आहे.
अलीकडे समाजवादी पार्टीच्या डिंपल यादव यांनी कन्नौज लोकसभा मतदारसंघातली पोटनिवडणूक बिनविरोध जिंकली होती. 2012ला ही निवडणूक झाली होती. आता ग्राफिक्स बघा, बिनविरोध विजयी झालेले उमेदवार आतापर्यंत कोण कोण आहेत ते. यशवंतराव चव्हाण, त्यानंतर नॅशनल कॉन्फरन्सचे नेते डॉक्टर फारुख अब्दुल्ला, त्यानंतर हरे कृष्णा मेहताब, त्यानंतर TT Krishnamachari, PM Saeed आणि SC Zameer अशी काही उमेदवारांची नावं आहेत. 1951च्या आणि त्यानंतर 1967च्या लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान प्रत्येकी 5 उमेदवारांनी बिनविरोध विजय मिळवला होता. 1962 मध्ये 3, त्यानंतर 1977 मध्ये 2 उमेदवार बिनविरोध विजय झाले होते. तर 1971, 1980 आणि 1989 मध्ये प्रत्येकी एक उमेदवार बिनविरोध निवडणूक जिंकला होता. तर सर्वाधिक बिनविरोध उमेदवार 1957ला विजयी झाले होते. जवळपास 7 उमेदवार त्यावेळी बिनविरोध जिंकले. आता 2024च्या लोकसभेत आतापर्यंत 3 उमेदवार तरी बिनविरोध असल्याचं दिसतंय. भाजपने यात आघाडी घेतली. आता पुढे काय हा प्रश्न कायम आहे. ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून सांगा. या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद.